स्टेशनच्या वतीनं A P I Priyanka Pawar सध्या भटवाडी बीट अधिकारी म्हणून कर्तव्य करते मी. आमच्या भटवाडीत अ, नेहमीप्रमाणे सगो बर्वेनगरचा गणपती बसतो. बर्वेनगरचा दोन चार कॉलनीज मिळून हा एकच गणपती आहे, पण नेहमी शांतताप्रिय, कुठलाच दंगा मस्ती नाही, अजिबात कुठलाही अ, गैरवर्तणूक असं या मंडळात होत नाही. अ, यावर्षी पन्नासावं ना आपलं वर्ष, साठावं वर्ष हिरक महोत्सवानिमित्त जे अ, शिवकालीन प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे वस्तूंचं, जे नाण्यांपासून युद्धशस्त्रे, अ, किल्ले, पुस्तकं जे आहेत ते अप्रतिम अशी ठेवले गेले आहेत.
साठावं हिरक महोत्सव.
लहान मुलांना बरंच काही शिकण्यासारखं आहे यातून. अ, मी धन्यवाद करू इच्छिते आपल्या प्रमोद काटे दादांना आणि कोण ते दुसरे हे हे स्टेज डेकोरेशन
त्यांची मुलगी पण आहे ना, रवी धुरी, रवी धुरी.
रवींद्र धुरी यांना. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपलं हे सगळी सजावट आणि हे जे संकल्पना मांडली आहेत त्याबद्दल मी खूप कौतुक करते त्यांचं. दादा, अशाच प्रकारचं आमच्या सगळ्यांना व तरुण अं, मैत्रिणींना आणि मित्रांना जसं सगळ्यांना मार्गदर्शन करत राहा, जेणेकरून शिवकालीन गोष्टींचं त्यांना पुन्हा एकदा रिवाईज म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं हे होईल. धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल. Thank you.
Ganpati Bappa.
सर्वप्रथम अ, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. अ, सगो बर्वेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अ, यातर्फे अ, आज रोजी जी म्हणजे इको फ्रेंडली जी गणेश मूर्ती स्थापन केलेली आहे, अ, ती अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि एक अ, नवीन प्रयोग करण्यात आलेला आहे की इको फ्रेंडली आपण गणपती अ, ची स्थापना करावी. तर अ, चांगला अ, उप उपक्रम आहे आणि अ, याच गणेश मंडळाच्या अंतर्गत शिवशंभो विचार मंच आणि हिंदवी आर्ट्स यांच्या मार्फत पण अ, जे प्रदर्शन ठेवलेलं आहे शस्त्रांचं आणि अ, शिवकालीन नाणी वगैरे आणि शस्त्र, तर ते पण अप्रतिम असं अ, प्रदर्शन आहे की अ, जे आजच्या पिढीसाठी आवश्यक आहे की अ, जे आपले लहान मुलं वगैरे आहेत.